kalyan चे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून मतदारसंघात वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून खासदार श्रीकांत शिंदेंना शुभेच्छा दिल्या. याच अनुषंगाने कुणाल दिनकर शेठ पाटील फाउंडेशनच्या वतीने समाजसेवक अनिल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी द्वारलीगाव येथील आई वृद्ध आश्रमात भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांना अन्नदान केलं. अन्नदान करत अनिल पाटील यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कुणाल पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अनिल पाटलांनी खासदार श्रीकांत शिंदेंना ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद लाभू दे अशी प्रार्थना केली.
आज माननीय लोकसभेचे खासदार, आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. माझ्या पाटील पाटील परिवाराकडून पण त्यांना शुभेच्छा देतोय. कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे आज अ, आश्रममध्ये जाऊन आम्ही तिथं जेवण वाटप केलेलं आहे. आज श्रीकांत शिंदे साहेबांना म, त्यांच्या खूप खूप आशीर्वाद लागो आणि अ, दुर्गा मातेचरणी मी त्यांना बोलतो, त्यांचं आयुष्य मु- लागो आणि पुढ पुढच्या माझ्या पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
आज कुणालदादा पाटील फाउंडेशनच्या सहकार्यांनी येऊन आई वृद्धाश्रमला जो अ, अन्नदानाचा कार्यक्रम केला आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल श्रीकांत शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या आई वृद्धाश्रमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. अजून ते असेच उंच उंच जावो आणि आमच्यासारख्यांची मदत करो अशी कुणालदादा पाटलांची खूप मदत आहे आमच्या आई अ, वृद्धाश्रमला. आणि भावी आयुष्यासाठी दोघांनाही आमच्याकडून आशीर्वाद, शुभेच्छा मिळो.